नमस्कार मित्रांनो, namo shetkari yojana आणि PM kisan yojana बघा या दोन्ही योजनांना आता आनंदाची बातमी. बघा आता आषाढी एकादशी बघा या सणानिमित्त बघा आता तुमच्या खात्यातनी पैसे पडणार. बघा आता मुख्यमंत्र्यांनी मोठा निर्णय घेण्यात आला आहे. बघा पंतप्रधान नरेंद्र मोदींनी बघा आता पंढरपुरातून तुमच्या खात्यातनी आता पैसे पडणार येत आहे. तर बघा आता शेतकरी मित्रांनो, तर तुमच्या खात्यात आता एकूण पैसे किती पडणार आता बघा namo shetkari yojana अंतर्गत बघा शेतकऱ्यांच्या खात्यात आता 2 महिन्याचे पैसे म्हणजेच की जून आणि जुलै या दोन्ही महिन्याचे पैसे आता खात्यात असे 4000 रुपये आणि तसेच PM किसानचे जून आणि जुलै या दोन्ही महिन्याचे पैसे त्यांच्या खात्यात 4000 रुपये असे एकूण तुमच्या खात्यात बघा 8000 रुपये आता पडणार आहात. बघा कारण तर बघा आता आषाढ एकादशी निमित्तानं बघा तुमच्या खात्यात आता तुम्हाला केव्हाही असा SMS येऊ शकणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता तुम्हाला बघा या तारखेपासून बघा आता बघा आषाढी एकादशी बघा या तारखेपासून आता शेतकऱ्यांच्या खात्यातनी आता पैसे पडणार. बघा आता मॅसेजही येऊ लागले, काही जणांना तर आलेही. तर बघा आता तुमच्या खात्यात बी बघा उद्यापर्यंत म्हणजे की बघा 12 वाजेपर्यंत तुमच्या खात्यात आता असा मॅसेज येणार आहे. तर बघा शेतकरी मित्रांनो, राहिला विषय बघा आता तुमच्या खात्यातनी आता किती जिल्ह्यामध्ये पैसे मिळणार आहेत. तर बघा आता जिल्ह्यांची त्यांनी यादीही सांगितली आहे. बघा आता शेतकरी मित्रांनो, तुम्ही आता हे पात्र जर शेतकरी असाल तर बघा या शेतकऱ्यांना आता आषाढी एकादशी निमित्त आता तुमच्या खात्यात पैसे पडणार. बघा आता पैसे कोणत्या जिल्ह्यामध्ये पडणार आहात. तर बघा सर्वप्रथम जिल्हा सांगितलाय बघा यवतमाळ, दुसरा नंबरचा म्हणजे बघा हिंगोली, तिसरा नंबरचा म्हणजे की अमरावती, बघा चौथ्या नंबरचा बीड, बघा अकोला, वाशिम, हिंगोली. बघा या जिल्ह्यातनी आता सकाळपासून आता आषाढी सणानिमित्त बघा तुमच्या खात्यात आता पैसे पडण्यास सुरुवात झाली आहे. तर बघा शेतकरी मित्रांनो, पुढील जिल्हे कोणते आहेत? तर बघा वर्धा, नाशिक, गडचिरोली, बघा बीड, बिहार, बघा असे जिल्हे आता मित्रांनो याही जिल्ह्यात आता बघा शेतकऱ्यांनो तुमच्या खात्यात पैसे पडण्यास सुरुवात होतात. तर बघा इतर तालुक्याची आता दुसऱ्या लिस्टमध्ये यादी जाहीर करण्यात येत आहे. तर बघा तो आपण पुढच्या लिस्टमध्ये भेटणार आहोत. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.